काय आलं काय माहिती.
ऐकानच नाही पाहती.
उघड का? उघडती का तो?
हेच आमच्या घरच्यांना सांगतो नेहमी, पण ते ऐकत नाहीत. आता पण ती वर जाऊन बसली. हे काय माहिती का तुम्हाला, तुम्ही माना किंवा नका मानू, पण मला तरी वाटतंय,
ते पहिली प्रेग्नन्सी ना, थोडस.
एक सेकंड ना, काय वाटतंय माहिती का, हे सेपरेट सेपरेट रूम असलेत ना त्या,
कस तरी होत असन.
हा ते घबराट घबराट झाले असेल ना. तिला म्हणलं बसून दूध पित जाय, उभा राहिला आणि थोडस श्वास वर खाली होतच ना आता या दिवसात.
ती पावडर टाकून दूध पिली ना.
म्हणून माझं म्हणणं काय माहिती का, तुम्ही दोघीजणी काय करत जा, तिला नेहमी नजरासमोर ठेवत जा. घरात ना दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच असतंय.
उघड का बाई, उघड.
काय झालं बाई,
रोहिणी,
अरे ते दरवाजा उघडा ते काय झालं काय माहिती.
ए रोहिणी,
केव्हाची आई बोलायला मी बोलायला.
उघड ना. अरे उघड बाई.
झालं काय?
असं बंद करून काय होणार दरवाजा?
काय माहित काय झालं.
काय भांडणं झाली का रामाची तिचे?
नाही.
नाही, तिथे गेले.
मग ती दरवाजा लावून बसली होती रोहिणी.
कोण? रोहिणी,
दरवाजा
काय आलं काय माहिती.
ऐकानच नाही पाहती.
उघड का? उघडती का तो? चल उघड उघड बाळा, चल चल.
परी म्हण काकू म्हण दरवाजा उघड.
उघड का रोहिणी, काय करते तू?
उघड ना परी, येऊ तर ते आम्हाला काय झालं पाहू तर दे. उघड बा.
काय भांडणं झाले का?
काय आलं बाई रडत होती बाई पोरगी.
काय झालं ग?
काय झालं बाई,
काय झालं?
काय झालं?
काय झालं सांग ना.
काय आता थांब, येईल येईल, थांब.
काय बोलतेस आहे, बोलतेस कसं काय?
कशाची? प्रत्येक बायाला तेच मार्ग आहे. कशाला रडायचं, कशाला जेवायचं ते होते, कशाला भीती वाटू द्यायची.
ते त्यातून जावंच लागेल ना तुला. मग
सगळ्या बायाला कळते ना तसं.
मग
कमाले हो तुमचे,
आम्ही गेलो काय त्याच्यातून काय
घाबरून मग
चांगले काम करत करत वरती आली ती, दरवाजा लावून बसली.
मला करायचं त्यांचं
हो ना, मस्त घरात काम केले ना, आता वरती येऊन दार लावलं. जीवाला आमच्या जीवाला धाक पडाले.
तेच ना, आता दवाखान्यात आणून म्हणलं ही दवा खच काय बसली दरवाजाला.
हाव ना, चल खाली खाली चल,
जा यांच्यासोबत बसत जा जरा, जास्त वर खाली वर खाली करू नको.
खाली चल, लाईट बंद कर. तर त्यो गेला की तू घरात बाहेर येत जा बाई आणि
नाही नका वरती बसले.
मला तेच समजत नाही काय विषय यांचा तर.
बसून राहत जा दारावर. चला
वा खाली चला. इथलं माझ्या घरात तुम्हाला म्हटलं नाही मी काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच राहतं, तर त्या पद्धतीने हे चालू होतं.
अगं खाली.
काय विषय तुमचा, कवाचं काय चालू आहे तुमचं, मला काही समजाय ना.
हा चांगले, तिने दूध पिली ते पिली पावडरचं आणि वरती जाऊन बसली बाई.
आम्ही तिकडं होतो दोघी.
दोन वेळेस झालं भैया तसं तिचं.
मला वाटतं रामाचं तिचं काहीतरी भांडणं झालं.
नाही नाही,
नाही हो, चांगलं होतं ना, चांगलं चहा पिऊन गेले ते, नाश्ता करून गेले.
भांडणं बिंडणं नाही होत घरात, किरकिर होत नाही आपल्या. दूध बीत पेली तिला कस तरी होत असन.
हा ते घबराट घबराट झाले असेल ना.
हम्म हम्म
तिला म्हणलं बसून दूध पित जाय, उभं राहिलं ना थोडस श्वास वर खाली होतच ना आता थोड्या दिवसात.
ते पावडर टाकून दूध पिली ना
म्हणून माझं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही दोघीजणी काय करत जा, तिला नेहमी नजरासमोर ठेवत जा, तिला जास्त वरती जाऊ नका देत जाऊ.
अहो तिला आता बाथरूमला सुद्धा वरती जाऊन देत नाही आम्ही, खालीच असते तिची बाथरूम, सगळं बाथरूम.
काय खाल्लं तिने? वाकारे काढले ना.
दाटून ते पुढंच ठेवलं.
तर तिच्यावर लक्ष ठेवत जा. कसं आहे आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे 2-4 दिवसामध्ये होऊ शकते डिलिव्हरी, त्यामुळे.
नाही लक्षच असतं तिच्यावर. मग तिच्या थोडी मनात भीती बसली असं.
हां, मग तुमचं धीर द्यायचं काम नाही का? भीती बसली असं म्हणता तिची पहिली डिलिव्हरी तर.
अहो समजून तर ते चांगलं दूध पिली आणि वरती जाऊन बसली का.
ऐ ऐ ऐ काय काय काय
ते ते नेली ते बॉल. तू वगैरे काढते ना.
थांब परी. हा
ही परी आली सांगायला आम्हाला की दरवाजा लावून बसली का.
हा ना, ती काकूकडे गेली ती वाटतं, आणि काकून काही दरवाजा उघडलंच नाही, मग आईन ते गेले. मला बोललो होतो ना मी, आम्ही सगळेजण तिकडे होतो मागच्या घरामध्ये पिऊजवळ, तर असा काही विषय झाला होता. तुमचं सांगायचं काम आहे कोमल,
अहो काय काय आलं तर पाहिजे ना विचार.
तुमची चर्चा होत नाही का बरं दिवसभर?
चर्चा दिवसभर होते माहिती का. जेव्हा आम्ही त्या मागच्या घरात गेलो का तेव्हा ती उशी घेते आणि झोपती आमच्या बरोबर, बोलत नाही, चालत नाही, काही नाही.
आता
मग तिच्या मम्मीला फोन करून सांगा तुम्ही, ही अशी कशी वागते बाबा.
तिच्या मम्मीला काय सांगते मग, तिची मम्मी म्हणली तुमचं लेकरू तुम्ही गोंधळ घाला, आम्हाला काय करायचं.
मग त्यांना भीती वाटते ना, मग त्यांना भीती वाटून जाईल ना. अभिषेकचा फोन आला काय
रामाला सांगत जा.
ते अर्ध काम सोडून.
ते वस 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 बोलते, ते जोरजोराने बोलते ते.
मग त्यांचं गाडीन चालवणं चांगलं आहे का माहित नाही का आपल्याला.
बाळा पडशील तू.
तर असा काही विषय आहे. आत्ताही सकाळी सकाळी यांना नाश्ता पण करून घेतला होता बाबा, नाश्त्याला आणलं होतं, नाश्ता केला आणि हे असं झालं. मला जायचं होतं, हा ना, मला जायचं होतं दुकानामध्ये, पण आता तिकडं पण उशीर झाला आहे, काय करणार सांगा.
दूध पिली चांगले आमच्या समोर ते पावडर टाकून ते जेवलं ना थोडं काही खाल्लं ना ते तसं होतं घबराट सारखं, छातीमध्ये बसतं ना, मग श्वास घेता येत नाही, आधीच पोटात बाळ आहे.
म्हटलं वर खाली वर खाली नका जाऊ देत जास्त.
अहो नाही जाऊन देत आता,
काही दिवस तिला खाली झोपून तुझ जवळ
तिला सांग रामा रात्री म्हणला खाली झोपत जाय. मला त्या दिवशी ती म्हणली मी झोपते आणि वर गेली, मी काय करणार त्याला.
नाही खाली
हॉलमध्ये झोपत जा तुम्ही दोघी जणी, परी झोपते तुमच्या जवळ, मग तुम्ही इथं झोपत जा हॉलमध्ये.
झोपत जा म्हणते.
तिला म्हणलं
तुम्ही गादी टाकून
4 वेळा वर खाली वर खाली करायचं मतलब.
ते काय म्हणते माहिती का, ते म्हणते तिला मागं झोपू दे, मी हालमध्ये झोपतो. ते म्हणते मी नाही वर झोपतो.
हा मग तसं करत जा.
मग दादाला आणि त्याला इथं झोपू देते ना, आम्ही तिकडे झोपू.
हां, संपला विषय.
त्याची गादी आहे ना.
जास्त वर खाली वर खाली करताना त्रास होईल.
मग आजपासूनच बनते.
हेच आमच्या घरच्यांना सांगतो नेहमी, पण ते ऐकत नाहीत. आता पण ती वर जाऊन बसते. हे काय माहिती का तुम्हाला, तुम्ही माना किंवा नका मानू, पण मला तरी वाटतंय,
ते पहिली प्रेग्नन्सी ना थोडस.
एक सेकंड ना, काय वाटतंय माहिती का, हे सेपरेट सेपरेट रूम असलेत ना, हे असा प्रॉब्लेम होतो. म्हणजे सगळ्या खालीच पाहिजे असं मला तरी वाटतं.
नाही शक्यतो तू खाली आली ना भाऊजीचं काम झाल्यावर वरती जात नाही ती शक्यतो. दवाखान्यातून आली ना ती भीती बसली ना मला.
हा ना, माझं बी तेच म्हणणं आहे, ते दवाखान्यातून आली ती भीती बसली असन, पण मग ते तुमच्यासोबत राहिली तर जरा घुळून मिळून राहील नाही का?
तिला वरती जाऊनच देत नाही आम्ही शक्यतो.
मग
पिवला तरी घ्यायला लावतो तिला, परीवर तरी लक्ष ठेवायला सांगतो.
झोका तरी द्यायला होता, मी दूध पाजला.
सध्या तिला फक्त पिऊसोबत खेळायला होतं. हे काम वगैरे हे दोघीच करते सध्या. तिला आराम सांगितलं तर आरामच चालू आहे. म्हणजे वरच्या रूममध्ये नाही, खाली बसून, म्हणजे पिऊसोबत बसणं वगैरे बोलणं तेच चालू आहे. बाकी काही जास्त काम नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, कामाचा विषय आमच्या इथं जास्त नसतोय. आमच्या इथं वॉशिंग मशीनसुद्धा आहे कपडे धुण्यासाठी. आणि राहिला प्रश्न भांड्याचा, तर आई आणि कोमल, आजी हे सगळे मिळून धुवून घेत असतात. स्वयंपाक देखील कोमलच करते सध्या. तर बघू आता 2-1 दिवसामध्ये काही होतंय का. तर तिला विचारत जा, त्रास होतोय का, त्रास होतोय का. ते कसं आहे पहिले,
तिच्या लक्षात असतं आता काल परवापासून.
हां
सांगते ती, मनानं सांगते ती.
दवाखान्यात
नाही, कसं आहे, जी पहिली डिलिव्हरी असली ना तर ती तिला कळत नाही काय कोणता कसा त्रास होतो तर.
ते कळत नाही ना. माझं माहिती आहे ना, आता माझं मला कळत नाही पहिल्या वेळेस घाबरून जातो माणूस. आणि तिला
त्यामुळं
बघ बरं काकू झाडत नाही ना, परी झाडून काढते काय.
परी झाडून काढायला लागली. काय झाडून आली बाई.
पाय करा ना वर पप्पा.
माझी लेक लय हुशार झाली, तुम्हाला काय सांगू. माझी लेक सगळे कामं करते घरातले, भांडे, कपडे, परत झाडून काढणं.
पिवला गप्पा सांगते.
हो, पिऊला गप्पा सांगणं, पिऊसोबत खेळणं ते देखील येतं तिला.
पिवला म्हणते तू मला भांडती भांडती, तू पप्पाला सांगू.
असा विषय यांचा. तिला खाली आणून <laughs> मागच्या रूममध्ये आणून बसवलंय आणि पिऊसोबत, आजीसोबत, आणि हे इकडे आलेत. म्हटलं चला थोडं तुमच्यासोबत डिस्कशन करूया काय विषय. भूर जायचं नाही जायचं म्हणते ती भूर. चला माझा डबा झालाय का?
नाही ना, काय करायचं तुम्हाला सांगा.
मग करा लवकर आवरा. किती वाजलेत बघा.
काय सांग करा सांगा मग. त्यानुसार तुम्ही सांगितल्याशिवाय तुमचं डाएटचं काय नाही.
तेच मूंग पाठवलं, मूंग आणि वाटाणे.
वाटाणे कुठे आणले तुम्ही? चणे ना भाजून ना.
चणे आणि मूंग खातोय. चिकन वगैरे खाणं बंद केलं, कमी केलेलं, म्हणजे बंदच केलं आहे ऑलमोस्ट या आठवड्यामध्ये. पाहिलं असेल तू किती वेळ खाल्लं? एक दोन वेळेस खाल्लं, एकच वेळेस.
नाही बाय, गरम इथे खात नको
काय काय
हो, जास्त चिकन.
चिकन.
हो, हे आता उन्हाळा चालू झाला ना.
चिकनच्या ऐवजी आता मूग खाणं चालू केलेलं आहे, व्हेजच, कारण की उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि उन्हाळ्यामुळे ते त्रास होईल, त्यामुळे सगळं.
आणि उन्हाळ्याचे मुग खाले ना थंडे.
चला निघतो मी दुकानामध्ये, बघतो काय मिळतं. आणि रामभाऊचा देखील व्हिडिओ येईलच, त्यातून तुम्हाला अपडेट देईन. एक लेडीजनं रामभाऊच्या इकडे कमेंट केली आणि माझ्या इकडे पण केली की दादा 2 व्हिडिओ टाका जेणेकरून आम्हाला अपडेट कळेल. पण ते शक्य नाही आहे, एकच व्हिडिओ टायमावर टाकणं होत नाही, दोन दोनकडे कसे करावं ते तुम्ही सांगा. माझ्याकडून झालं असतं तर मी केलं असतं.
डेट अजून कळालीच नाही.
हां, 2-1 दिवसात झाली तर लवकरच अचानकपणे व्हिडिओ येईल तुमच्याजवळ की रोहिणीची डिलिव्हरी झाली बाबा आणि काय झालं काय नाही ते देखील येईल. ओके, चला लागा कामाला मग, उठा.
चला मग सांगा मग काय.
का आचार्य बोलायचं परत?
हं.
आचार्य बोलायचा. तुम्हाला माहिती नाही मित्रांनो, माझ्या घरी नाही का स्वयंपाक करण्यासाठी आचार्य येत असतो. जेव्हा माझ्या बायकोला स्वयंपाक करावा लागतो ना तेव्हाच आचार्य येतो. हो की नाही कोमल? एक पोळ्या करायला बाई लावलेली आहे, भांडे घासायला बाई लावलेली आहे, आचार्य लावलेले आहे जेवणासाठी, म्हणजे भाजी तयार करण्यासाठी, कारण की आचार्याच्या हातची भाजी चांगली लागत असते.
हं.
हो की नाही?
हो.
असा काही विषय आहे आमच्या इथे, त्यामुळं
आचारी कोणी?
येईन आता कामाला, नाही का?
येणार आहे, आलं नाही आज आचारी.
आचार्य आला नाही अजून कामाला, येईल आता थोड्या वेळात.
हं.
तो आला की त्याची पण तुम्हाला दाखवून देईन मी कोणता आचार्य आहे तर. ओके, का बरं कोणत्या विचारात पडली?
आचारी कोणता आहे ते विचार करता मी.
अरे बापा, अवघड आहे. तर चला मी आता काय करतो, या व्हिडिओचा एंड करतो.
तुम्ही म्हणले ना आचारी.
इकडं परी आहे, परी एकदा हाय कर. इकडे समोर. काकानं काल काय आणलं तुझ्यासाठी? काय आणलं काकानी?
माझी जवळ ती पाहू राहिली स्वतःला, स्वतःला पाहिली.
फार कॅमेऱ्यात घुसा लागली. <laughs> अशी हो ना. काय आणलं काकाने तुला?
कबड्डी.
अजून?
के
केक.
बड्डे कोणाचा आहे?
नीट नीट
माझा.
कधी आहे?
आजच.
आजूचे.
या महिन्यात दोन जणांचा बर्थडे राहील ना आता आपला.
हो, एक आमच्या परीचा राहील.
सोडा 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 ना.
हा. त्यांचं पहिलंच लेकरू, आपलं पहिलंच लेकरू, दोघांचा बर्थडे फेब्रुवारी महिन्यात राहील.
तर 26 तारखेला परीचा बड्डे आहे, त्याची पण तयारी करायची. आणि तुम्हाला सांगतो की आज आम्हाला बोरनान पण करायचं आहे, पिऊचं आणि परीचं. तर बोरनांसाठी जे साहित्य लागतं ते देखील आणायला जायचं आहे, तर मला लवकर जावं लागेल थोडं आज आणि बघावं लागेल काय विषय आहे काय नाही. किती वाजता करायचं कोण? 7 वाजता.
हा.
परी सगळ्या मैत्रिणीला बोलव जा. कोणाकोणाला बोलवशील
शुभ्रा नाही हो इथं, शुभ्रा गावाला गेली.
अजून?
अंबिका भी नाही, शुभ्रा भी नाही,
अंशिका.
अंशिका आहे, ते गावाला गेली ना.
अंशिका आहे ना, अंबिका नाही.
अंबिका दवाखान्यात.
तर येईन तिच्या सगळ्या मैत्रिणी. चला मी व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आता त्यांनी अचानक कसा वाटला, कारण की अचानक व्हिडिओ झालेला आहे. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि व्हिडिओ लाईक करा. Okay, bye bye.